सहा जानेवारी हा दिवस भारतात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. अठराशे बत्तीस साली या दिवशी बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण प्रकाशित केले होते. या ऐतिहासिक घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस पत्रकार दिन म्हणून ओळखला जातो. पत्रकार दिन हा केवळ एक उत्साह नसून तो पत्रकारितेच्या जबाबदारीची आणि सन्मानाची जाणीव करून देतो. लोकशाहीत पत्रकारितेला चौथ्या स्तंभाचे स्थान दिले गेले आहे. माहिती, विचार आणि सत्तेवरील नियंत्रण या गोष्टीच्या माध्यमातून पत्रकार समाजाला जागृत ठेवतात. सत्याच्या शोधासाठी त्यांनी घेतलेली मेहनत आणि धाडस हे त्यांच्या कार्याचे अस्तित्व अधोरेखित करते. आजच्या डिजिटल युगात पत्रकारितेचे स्वरूप बदलले आहे. विविध माध्यमातून बातम्या, विश्लेषण आणि मनोरंजन पुरवण्याची पत्रकाराची जबाबदारी खूप वाढली आहे. त्यांना केवळ सत्य शोधायचे नसते, तर मांडणी निपक्षपणे करायची असते. सध्याच्या काळात पत्रकारांना अनेक आव्हानांना सामना करावा लागत आहे. बनावट बातम्या, राजकीय दबाव, आर्थिक स्वातंत्र्याचा अभाव आणि तंत्रज्ञानामुळे होणाऱ्या जलद बदलामुळे पत्रकारितेचे क्षेत्र अधिकच गुंतागुंतीचे झाले आहे. पत्रकार दिन हा पत्रकारांच्या निस्वार्थी योगदानाला सलाम करण्याचा दिवस आहे. हा दिवस पत्रकारितेच्या मूलभूत तत्वाची आठवण करून देतो. सत्याची कास धरून समाजाच्या हितासाठी काम करणे हीच पत्रकाराची खरी जबाबदारी आहे. पत्रकार हा फक्त बातम्या पोचवणारा व्यक्ती नाही, तर तो समाजाचे आसरे आहे. या पत्रकार दिनी आपण सर्वांनी त्यांच्या योगदानाला सन्मान द्यायला हवा आणि सत्याला पुढे नेण्यासाठी आपले योगदान द्यावे.